मी शुभांगी राऊत, डेन्मार्कमधून. माझे वडील परशुराम राऊत, एज सिक्स्टी थ्री, यांचा अक्यूट kidney फेल्युअर ते नॉर्मल लाईफ हा छोटासा जर्नी तुमच्यासोबत शेअर करते आणि with the help of homeopathy remedy and allopathy remedy या दोन्हीच्या अ, माध्यमातून त्यांची ट्रीटमेंट कशा प्रकारे झाली आणि आज ते नॉर्मल लाईफ जगत आहेत, याचा हा एक प्रवास आहे. अ, नोव्हेंबर ट्वेंटी फोरमध्ये त्यांना ट्रॅव्हल करण्यात आलं आणि त्या ट्रॅव्हल दरम्यान काही बाहेरचं खाण्यात आल्यामुळं त्यांना फूड पॉयझनिंग झालं आणि ते पॉयझन बॉडीमध्ये एवढं पसरलं अ, की आपण जेव्हा त्यांना ते ट्रीट करण्यासाठी ॲलोपॅथी डॉक्टरांकडे गेल्यानंतर अ, त्यांच्या ब्लड टेस्ट केल्या आणि त्याचा रिपोर्ट एवढा शॉकिंग होता की अ, त्यांचं क्रिएटिन लेवल जे होतं ते ट्वेंटी प्लस होतं आणि पोटॅशियम पण त्यांचं फाईव्ह पॉईंट सेवन अबव असं दाखवत होतं. सो हे खूपच शॉकिंग रिझल्ट होते आपल्यासाठी. मग आपण अ, डॉक्टरांकडे कन्सल्ट करायला जेव्हा गेलो की ह्यांचा रिकव्हरी रेट कसा असेल आणि किती प चान्सेस आहेत की अक्यूट kidney फेल्युअरमधून त्यांना अ, व्यवस्थितपणे बाहेर येण्याची, तर डॉक्टरांनी अ, म्हणजे हार्डली फाईव्ह पर्सेंटपर्यंत तो रेट सांगितला होता. आणि जरी ते रिकवर झाले ह्या सगळ्यातून, तरीसुद्धा त्यांना मल्टिपल डायलिसिस किंवा मग लाईफ टाईम लाईफ टाईम त्यांना डायलिसिसवरती राहावं लागेल असा सल्ला डॉक्टरांकडून आला होता किंवा त्यांनी स्पष्टपणे ते सांगितलं होतं. मग होमिओपॅथिक रेमेडीजवर माझा विश्वास असल्यामुळे अ, मी अ, माझ्या वडिलांची केस घेऊन DrSuhas राऊत barshi यांच्याकडे आल्यानंतर अ, त्यांनी अ, व्यवस्थित केस स्टडी केला आणि अ, त्यांनी आपण अ, ह्या केसमध्ये फक्त होमिओपॅथिक डाययुरेटिक्स सोबतच ॲलोपॅथिक मेडिसिन्स देऊन पण यांची ट्रीटमेंट करू शकतोय आणि रिकव्हरी होऊ श पॉसिबल आहे असा विश्वास देऊन ट्रीटमेंट सुरू केली. आणि अ, जेव्हा आपण अ, त्यांना होमिओपॅथिक डाययुरेटिक्स आणि ॲलोपॅथिकची औषधंही अ, देत होतो, तर अ, तेव्हा ते अ, म्हणजे एवढं क्रिएटिन लेवल हाय झाल्यामुळे वगैरे ते सडनली व्हेंटिलेटरवर शिफ्ट झाले होते. आणि व्हेंटिलेटरवर असताना म्हणजे ह्या सगळ्यामध्ये थर्टी आवर्सपर्यंत त्यांची युरिन ही पास झाली नव्हती, पूर्णपणे युरिन स्टॉप होती. तर आपण अ, त्यासाठी डाययुरेटिक्स वापरत होतो आणि थर्टी आवर्सपर्यंत जी स्टॉप झालेली युरिन होती, तर ती after administration of six hour, within six आवरमध्ये त्यांनी फाय एम एलपर्यंत युरिन पास केली होती आणि तिथून त्यांची रिकव्हरी सुरू झाली. आणि अकराव्या दिवशी अ, ते घरी अ, म्हणजे डिस्चार्ज मिळाला त्यांना, तर ते घरी सुखरूप आले. तर हा खूप मोठा मिरॅकल होता आणि हे पॉसिबल झालं की exact homeopathic remedy chosen by DrSuhas Raut. So thank you DrSuhas Raut. आणि अ, आपल्याला.